गणेशोत्सव आता काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेला आहे आणि गणेश आगमनापूर्वी मुंबईतील रस्ते हे खड्डेमुक्त करा अशी आता या ठिकाणी येत्या 10 दिवसामध्ये रस्त्यांची दुरुस्ती करा महापालिका आयुक्तांकडून अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. 7 सप्टेंबरला गणपती बाप्पाचे आगमन होत आहे. सार्वजनिक मंडळांसह घरगुती गणेशोत्सव मुंबई महानगरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवादरम्यान मुंबईकरांना गैरसोयींचा सामना करावा लागू नये याची खबरदारी पालिका प्रशासनाकडून घेतली जात आहे. महापालिका आयुक्तांकडून आता अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहे. गणेशोत्सव या ठिकाणी आहे आणि गणेशाच्या आगमनापूर्वी या ठिकाणी मुंबईतील सर्व रस्ते हे खड्डेमुक्त करा असे आदेश आता देण्यात आलेले आहे. येत्या 10 दिवसात रस्त्यांची दुरुस्ती करा असे आदेश देण्यात आले.